महानगरपालिका निवडणुकाच्या आधी एकोणीस सप्टेंबर रोजी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी गडकरी रंगायतन येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कोकण विभागातील जिल्हा काँग्रेस कमिटी आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत काँग्रेस कमिटीचे अधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती आणि हर्षवर्धन सकपाळ यांनी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकासाठी मार्गदर्शन केले. याचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतलेला आहे.
आम्ही मराठीच्या बाजूने आहोत आणि मराठीच्या बाजूने राहत असताना आम्ही मराठी आणि आम्ही भारतीय ही काँग्रेस पक्षाची असणारी भूमिका आहे. आणि मराठीचा सन्मान करत असताना इतर ज्या एकवीस भाषा आहेत या एकवीस भाषेंचाही सन्मान आम्ही करतो. मुळात विविधता में एकता ही भारत की विशेषता हे आपल्या संविधानाचं आणि आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे, सूत्र आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला विविधता ही नष्ट करायची आणि त्याकरता मायबोली मराठीचा गळा घोटण्याचं काम नव्हे नव्हे तर मराठी माणसाच्या छातीत सुरा खुपसण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. याकरता आपल्याला सतर्क सर्वांना राहिलं पाहिजे. अलीकडच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देशाचं पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहे आणि आता आपल्याला पंतप्रधान व्हायचं म्हणून आता हिंदीचं कुठेतरी हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये, गाय पट्ट्यामध्ये आपल्याला लोकांनी स्वीकारलं पाहिजे. करिता देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राशी घात करताय, महाराष्ट्राचा विश्वासघात करताय, महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसत आहे.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडते का? कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार म्हटल्यानंतर स्थानिक पातळीवरती आता चाचपणी करायला काँग्रेसने सुरुवात केली आहे का?
आम्ही फार आधीपासून आमची भूमिका ही जाहीर केलेली आहे आणि सविनय आमच्या मित्रपक्षांना देखील आम्ही स्थानिक पातळीवर अशा प्रकारचे निर्णय घेणार आहोत हे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात एक राजकीय पक्ष या नात्याने आम्ही सर्व ज्या पर्याय आहेत त्या पर्यायाच्या अनुषंगानं आम्ही पुढे जात आहोत. मात्र मुळात आघाडीच्या युतीच्या संदर्भातला जो अधिकार आहे तो स्थानिक आमच्या युनिटचा आहे, हे आधीच मी आपल्याला सांगितलं.
सर
परंतु जर विधानसभा असेल किंवा लोकसभेमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल किंवा पालघरमध्ये असेल, कोकण भागामध्ये काँग्रेस पक्षाला ज्या आहेत त्या जागा दिल्या नव्हत्या, त्यामुळे कुठेतरी कार्यकर्ते असतील किंवा नेत्यांमध्ये नाराजीचे सूर दिसत होते. तशाच प्रकारचं चित्र जर आता महापालिका निवडणुकांमध्ये असेल तर काय नेमकी भूमिका घ्यावी लागेल?
नाही, यामध्ये मी आपल्याला माझ्या निवेदनातच आपल्याला सांगितलं की ती राजकीय अपरिहार्यतेच्या अनुषंगाने आघाडीच्या राजकारणामध्ये काँग्रेसला आपण सांगितलेल्या पट्ट्यामध्ये मोठी किंमत ही चुकवावी लागलेली होती, वस्तुस्थिती आहे. आणि याचा पुनरावृत्ती न होता आपल्याला पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय कसा दिला जाईल या अनुषंगानं जरूर विचार केला जाईल.
सर राहुल गांधींची भाषा ही नक्षलवादी आहे आणि पाकिस्तान सुद्धा तीच भाषा बोलते असं भाजपचे प्रवक्ते म्हणतात.
भाजपच्या प्रवक्त्यांना दहशतवाद आणि नक्षलवाद याच्यातला फरक आतापर्यंत समजलेला नाही, हे या निमित्ताने सिद्ध होत आहे.
सर, संजय राऊत म्हणताय की शिवसेनेचाच महापौर बसणार आहे, तुमची काय भूमिका असणार आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत?
तेव्हा अद्यापपर्यंत निवडणुका लागलेल्या नाही. मागच्या बात सुप्रीम कोर्टात जेव्हा गेलो तेव्हा चार महिन्यात निवडणुका होणार या ब्रेकिंग न्यूज आम्ही पण आपल्या माध्यमातून ऐकल्या. ते चार महिना केव्हा संपले हे अजूनही माहित नाही. आता एकतीस जानेवारीला होणार अशी नवीन ब्रेकिंग सुरू आहे. आशा करू की त्यावेळेस होईल. मुळात सत्ता केंद्रित ठेवणं हे भाजपचं धोरण आहे आणि सत्ता विकेंद्रित स्वरूपामध्ये ही नांदली पाहिजे आणि लोकांना अधिकार दिले पाहिजे. त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचं अर्थात महात्मा गांधी आणि राजीव गांधी यांचं ते स्वप्न आहे आणि त्या अनुषंगानं या निवडणुका झाल्या पाहिजे. आता कोणाचा होणार, आता निवडणुका प्रभाग लागू द्या, आरक्षण होऊ द्या, निवडणुकीचं मतदान होऊ द्या, त्याआधीच तशा प्रकारचा दंड ठोठून कोणते दावे करणं हे काँग्रेस पक्षाने अशा कोणत्याही खेळात न पडता आम्ही आमचं काम जे आहे संघटना पातळीवर व्यवस्थित पद्धतीने करत आहोत, एवढाच या निमित्ताने मी सांगतो.
सर सर आजच्या था तुमच्या
तर फक्त एकच एकच प्रश्न, एकच असा की लोकसभा विधानसभा तुम्ही महाविकास आघाडीमध्ये लढला होता आणि स्थानिक पातळीवरती तुम्ही आता पक्षाचं तुमचं अस्तित्व जाणून घेण्यासाठी किंवा तुम्ही स्वतंत्र लढत आहात, तर येत्या काळात ही तुमची आघाडी कायम राहणार की फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांपुरती तुटणार आहे?
सर्व गोष्टी या निवडणुकांवरच तोलणं हे चुकीचं आहे. हे मी जे बोललो होतो त्याकडे मी पुन्हा आपलं लक्ष वेधू इच्छिल. दोन हजार चोवीसला आम्ही सोबत लढलो, दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांकरता आता विलंब आहे आणि दरम्यानच्या काळात कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या काळामध्ये स्थानिक पातळीवरचा निर्णय झालेला बरा ही भूमिका स्वीकारून आम्ही हे अधिकार विकेंद्रित केले.
सर सर ठाणे जिल्ह्यामध्ये तुमच्या आज मॅरेथॉन बैठक आहेत, तर ठाणे जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पुन्हा एकदा चांगले दिवस संजीवनी प्राप्त होईल का आणि महिला आघाडीचं काय याच्या पुढे?
याच तो हा जो आपण जो प्रश्न विचारला त्याच प्रयत्नांच्या अनुषंगानं आम्ही आज दिवसभर या ठिकाणी बसत आहोत आणि ही मॅरेथॉन जरी आमची चर्चा असली तरी यामध्ये कार्यकर्ते बोलणार आहेत, यावर कोणताही निर्णय आम्ही लादणार नाही. आणि एका राजकीय पक्षाला जो दोतर्फी संवाद आवश्यक असतो तो संवाद आज या ठिकाणी हा संपन्न होणार आहे आणि यातून ही प्रक्रिया काँग्रेसचा मूलभूत जो स्वभाव आहे तो तशा प्रक्रियेच्या माध्यमातून आहे आणि दिवसाच्या शेवटी आपल्या प्रश्नावर अधिक उत्तर देणं मला शक्य होईल.
सर, शेतकऱ्यांना.